नमस्कार मित्रांनो, मी समीक्षा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर सुंदर प्रेरणादायी विचार घेऊन आली आहे. शिक्षक आणि ड्रायव्हर या दोघात एक गोष्ट साम्य आहे. ते दोघे स्वतः जिथे आहेत तिथेच राहतात, परंतु दुसऱ्यांना मात्र त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचवतात. ज्या दिवशी माणूस समजेल की समोरचा माणूस चुकीचा नाही, फक्त त्याचे विचार आपल्या विचारांपेक्षा वेगळे आहेत, त्या दिवशी जीवनातील अनेक दुःख संपतील. वादळ जेव्हा येते तेव्हा आपण आपल्या मातीला घट्ट धरून राहायचं असतं. वादळ जेवढ्या वेगाने येते तेवढ्या वेगाने निघूनही जाते. त्यामुळे आयुष्यात वादळ महत्त्वाचे नसते. प्रश्न असतो ते म्हणजे आपण त्याच्याशी कशी झुंज देतो आणि त्यातून कितपत बऱ्या अवस्थेत बाहेर येतो याचा असतो. मैत्री अशी करा की सर्व जग आपलं होईल. जीवनात माणूस असे बना की माणुसकीसुद्धा नतमस्तक होईल. प्रेम असं करा की हे सर्व जग प्रेमळ होईल. आणि एकमेकांना सहकार्य इतके करा की आपल्या जीवनाचे सार्थक होईल.